भाजपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज संपली आहे का, असा सवाल विचारतायत शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray. लोकसभा निकालानंतर सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी भाजपला कानपिचक्या दिल्या. त्यानंतर संघाचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर या मासिकातही भाजपच्या त्रुटींवर बोट ठेवण्यात आलंय आणि या सगळ्यातून संघ आणि भाजपच्या संबंधांची चर्चा नव्यानं पुन्हा एकदा सुरू झाली आहे.
अपने देश के संचालन के लिए कुछ निर्धारण करने वाला वो प्रसंग है, महत्वपूर्ण है, लेकिन हम चर्वित चर्वण करते रहे इतना महत्वपूर्ण क्यों है? समाज ने अपना मत दे दिया, उसके अनुसार सब होगा. क्यों, कैसे, इसमें संघ के हम लोग नहीं पड़ते. उस मर्यादा का पालन करके जो चलता है वो कर्म करता है, लेकिन कर्मों में लिप्त नहीं होता, उसमें अहंकार नहीं आता कि मैंने किया, और वही सेवक कहलाने का अधिकारी रहता है. ये स्पर्धा है, कोई आपस का युद्ध तो है नहीं. जिस प्रकार ये बातें हुई, जिस प्रकार एक दूसरे को लताड़ना हुआ, जिस प्रकार प्रचार के दौरान हमारे करने से समाज में मनमुटाव बढ़ेगा, दो गट बटेंगे, आपस में शंका संशय उत्पन्न होगा, इसका भी ख्याल नहीं रखा गया और विनाकारण संघ जैसे संगठनों को भी उसमें खींचा गया. टेक्नोलॉजी का सहारा करके असत्य बातें परोसी गई, नितांत असत्य. वो प्रतिपक्ष है, वो एक पहलू उजागर कर रहा है, उसका भी विचार होना चाहिए. ऐसा जब चलना है तो चुनाव लड़ने में भी एक मर्यादा होती है, उस मर्यादा का पालन नहीं हुआ जगह जगह और समाज में कलह, ये नहीं चलता. अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसके पहले 10 साल शांत रहा, पुराना गन कल्चर समाप्त हो गया ऐसा लगा, और अचानक जो कलह वहां पर उपज गया या उपजाया गया, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है. कौन उस पर ध्यान देगा? प्राथमिकता देके उसका विचार करना ये कर्तव्य है.
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात एनडीए सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदाच सरसंघचालक मोहन भागवतांनी जाहीरपणे भाजपला खडे बोल सुनावले. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारात मर्यादा पाळण्यात आली नाही अशा शब्दात सरसंघचालकांनी कान टोचले. देशासमोर अनेक समस्या आहेत हे सांगतानाच वर्षभरापासून जळत असलेल्या मणिपूरकडं तातडीनं लक्ष देण्याची गरजही भागवतांनी व्यक्त केली. मोहन भागवतांच्या मणिपूर वक्तव्याचे पडसाद राजकारणात उमटू लागले. उद्धव ठाकरेंनी वर्षभरानंतर मणिपूरच्या झळा भागवतांच्या कार्यालयापर्यंत पोहोचल्या का असा सवाल विचारत भागवतांचं वक्तव्य modi गांभीर्यानं घेणार का असा सवाल उपस्थित केलाय.
अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसके पहले 10 साल शांत रहा, पुराना गन कल्चर समाप्त हो गया ऐसा लगा, और अचानक जो कलह वहां पर उपज गया या उपजाया गया, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है। कौन उस पर ध्यान देगा? प्राथमिकता देके उसका विचार करना ये कर्तव्य है।
अब की बार वाले कहाँ गए? अभी बार बार वहाँ हमले हो रहे, इसके बावजूद अब की बार वाले वहाँ जा नहीं रहे हैं. कल परसों मोहन जी भागवत, उन्होंने भी कहा कि मणिपुर जल रहा है. एक साल के बाद खैर उन्होंने कहा तो सही, क्या अब भी प्रधानमंत्री वहाँ नहीं जाएंगे, गृहमंत्री वहाँ नहीं जाएंगे?
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी लोकसभा निवडणुकांपूर्वी एका मुलाखतीत आता संघाला भाजपची गरज उरली नसल्याचं वक्तव्य केलं होतं. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र modi यांच्या कार्यकाळात संघाचं अस्तित्व कसं बदलत गेलं असा प्रश्न नड्डांना विचारण्यात आला होता. त्यावर नड्डांनी दिलेल्या उत्तरानं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. सुरुवातीच्या काळात आम्ही अक्षम असू, थोडे कमी पडत असू, तेव्हा आम्हाला RSSची गरज पडत होती. आता आम्ही मोठे झालो आहोत, सक्षम आहोत, त्यामुळं भाजपा स्वतःचा कार्यभार स्वतः सांभाळते. हा या दोन्ही कालखंडातला फरक आहे, असं ते म्हणाले. नड्डा यांच्या याच वक्तव्याचा दाखला देत उद्धव ठाकरेंनी भाजपाची संघाची गरज संपली आहे का असा सवाल केलाय.
वर्षभरानंतर मणिपूर जळते, त्याच्या झळा त्यांच्या कार्यालयापर्यंत पोचल्या किंवा त्या बातम्या आल्या, ही त्यांची जर का संदेशवाहक यंत्रणा असेल एक एक वर्ष लावणारी, तर त्यांनी ती सुधारली पाहिजे. परंतु ते जे बोललेत ते प्रधानमंत्री गांभीर्याने घेणार आहेत का? कारण निवडणुकीच्या शेवटी शेवटी आपण बघितलं होतं की स्वतः भाजपचे अध्यक्ष नड्डा यांनी सांगितलं होतं की आता आम्हाला संघाची गरज नाही, आम्ही भाजप म्हणून समर्थ आहोत. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो एक पाया मानला जातो, त्यांची सुद्धा आता ही गरज संपलेली आहे.
उद्धव ठाकरेंनी हा मुद्दा उपस्थित केल्यामुळं संघ आणि भाजपच्या संबंधांची चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारातील मुद्द्यांवर सरसंघचालकांनी जाहीर नाराजी व्यक्त केलेली असतानाच ऑर्गनायझर या संघाच्या मुखपत्रातही भाजपावर ताशेरे ओढण्यात आले. संघाचे सदस्य असलेल्या रतन शारदा यांच्या लेखात भाजपच्या त्रुटींवर बोट ठेवण्यात आलाय.
भाजपा नेते आणि कार्यकर्त्यांनी निवडणुकीत सहकार्यासाठी स्वयंसेवकांशी संपर्कही केला नाही. निस्वार्थपणे काम करणाऱ्या जुन्या समर्पित कार्यकर्त्यांकडे भाजपानं दुर्लक्ष केलं. मोदींच्या प्रतिभेत मग्न असलेल्या नेत्यांनी सामान्य जनतेचा आवाज ऐकला नाही. अजित पवारांना सोबत घेऊन भाजपनं पक्षाची ब्रँड व्हॅल्यू कमी केली. शिंदेंची शिवसेना आणि भाजपला सत्ता मिळाली असती तरीही अजित पवारांच्या सोबतीवर प्रश्नचिन्ह. भाजपाची ओळख पार्टी विदाऊट एनी डिफरन्स अशी झाली. सरसंघचालक आणि संघाच्या मुखपत्रातून कानपिचक्या मिळाल्यानंतर भाजपाचे नेते संघाला कान उपटण्याचा अधिकार असल्याचं सांगतायत.
मोहनजी आमचे सर्वांचे काही म्हणूया आपण पालक आहेत आणि त्यामुळे घरामध्ये समजा एखादी गोष्ट घडली तर त्यांचा अधिकारच असतो की त्यांनी म्हणणं की बाबा म्हणजे सगळं घर जर गुढी गुढी चाललं, काही झालं तरी वा उत्तम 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 उत्तम, तर त्याला काही नॅचरलनेस म्हणता येत नाही. अशा पालक भूमिकेतून त्यांनी असं काही म्हटलं असेल तो त्यांचा अधिकारी आहे. आणि भारतीय जनता पार्टी अखिल भारतीय स्तरावर आणि राज्य स्तरावर हे जे जे घडलं आहे त्याचं विश्लेषण करणारच आहे.
भाजपला मिळालेल्या कमी जागा, महाराष्ट्रात महायुतीला मिळालेलं अपयश या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी संघ आणि भाजपच्या संबंधांवर बोट ठेवलंय. भाजपानं केलेल्या फोडाफोडीच्या राजकारणात दुखावले गेलेल्या संघाच्या आणि भाजपच्या एकनिष्ठांना हिंदुत्वाच्या वाटेवर चालणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे ओढण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. देशात एनडीए सरकार स्थापन झाल्यानंतर आणि राज्यात विधानसभा तोंडावर असताना ठाकरे उपस्थित करत असलेल्या या नव्या नॅरेटिव्हला भाजप आणि संघ काय उत्तर देणार हे पाहावं लागेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.